साहित्य बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की आज आपण भाजी कशाची बनवतोय ती. आज दुधीची हिरवी मिरची घालून भाजी तयार करतोय आपण. यासाठी एक छोटा दुधी भोपळा घेतलेला आहे, एक मूठभर मिरच्या, एक टोमॅटो, एक कांदा आणि लसण, एक अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. ही मी तीन ते चार तास भिजवून घेतली. मी भिजवली की मग शिजायला त्रास होत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो आपण कट करून घेणार आहोत, बारीक एकदम कट करून घ्यायचं आहे. याची आपण ग्रेव्ही वगैरे काही बनवणार नाहीत, त्याच्यामुळे व्यवस्थित ते भाजीत शिजले जावे यासाठी बारीक कट करायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो कट झाल्यानंतर दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्याचे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. हे आता आपण कुकरला लावणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला याचे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. आपण बारीक जर कट कराल तर त्याचा कुकरमध्ये असा गाळ होतो, मग भाजी व्यवस्थित होत नाही, म्हणून असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत त्याचे. आणि भाजी पण छान दिसते असे मोठे मोठे काप केले तर. तर याला एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. भोपळा आपण कधीही कट केला तो पटकन काळा पडतो लगेचच, तर त्याच्यासाठी काय करायचं, पाणी पाण्यामध्येच हे काप टाकायचे, ज्यामुळे आपल्याला भाजी करायला थोडाफार वेळ लागला तरी ते काळे पडणार नाहीत. या भाजीमध्ये मी विशेष काही मसाले वापरले नाहीत, अगदी साधी फोडणी देऊन तयार केलेली आहे, तरी देखील चवीला इतकी छान होते ही. तुम्ही ही टिफिनला देऊ शकता, दुपारच्या जेवणासाठी देखील करू शकता किंवा भातासोबत खायला देखील करू शकता. चवीला इतकी सुंदर होते ही, एकदा करून पहा, परत नक्कीच एकदा कराल तुम्ही या पद्धतीने केल्यानंतर. तर हे माझा भोपळा सगळा कट करून झालेला आहे. हे आता आपण कुकरला लावून घेतोय. गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. याच्यात एक पळी तेल घालून घेते. तेलात थोडंसं हे भोपळा आपण हलवून घेतला तर त्याला चव थोडी वेगळी येते, छान येते चव. एकदम पाणी टाकलं तर मग तेच थोडंसं बेचव लागल्यासारखं होतं. भोपळा आणि डाळ घालून घेतली कुकरला. आता एक अर्धा चमचा हळद घालून घेते, ज्यामुळे आपली डाळ पटकन शिजली जाणार आहे. आणि याच्यात एक ग्लास वरतून पाणी घालायचं आहे आणि कुकरला झाकण लावून ठेवायचं. आता ह्याच्या तुम्ही चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या यासाठी इथे जास्त करायच्या आहेत की डाळ पटकन शिजली जावी. लसण, अद्रक आणि आपली ही जी मिरची आहे याची पेस्ट तयार करून घ्यायली मी आता. हे पहा, हे अशी बारीक पेस्ट तयार केलेली आहे फोडणीसाठी. ही अगदी साध्या पद्धतीने केलेली आहे. आणि कुकरला आपण हे भोपळा लावून घेतल्यामुळे डाळ भोपळा भाजी एक अगदी पटकन होते. पहा, मस्त शिजलेला आहे आता हे डाळ आणि भोपळा आपलं.
गॅसवर आता कढई ठेवलेली आहे. याच्यात एक पळी तेल घालून घेते आणि तेल तापलं की एक अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घ्यायले. लसण, अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती देखील आता घालून घ्यायची आहे. थोडीशी परतून घेतली की आपण याच्यामध्ये एक जो चिरलेला बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेतोय. कांदा तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि याच्यातच आपले एक टोमॅटो जे आहे कट केलेलं ते देखील घालायचं आहे. हे कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित छान झाकण घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एक पाच मिनटं तरी. कांदा व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचे. कच्चं राहिलं तर मग भाजीची चव वेगळी होईल आपल्या. थोडंसं तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. आता याच्यात आणखीन थोडीशी मी एक पाव चमचा हळद घातलेली आहे, गरज असली तर घाला, आणि एक चमचाभर धणे जिरे पावडर घातलेली आहे मी. हळद सुरुवातीला जास्त पडली तर नंतर घालण्याची काही आवश्यकता नाही आहे त्याला. आणि त्यात थोडंसं कांदा आणि टोमॅटो असल्यामुळे मी थोडीशी टाकून घेतलेली आहे. छान शिजले कांदा आणि टोमॅटो की ह्याच्यात आपण डाळ आणि जे भोपळा शिजवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आता थोडीशी सरबरीत हवी असेल, कमी पाण्याची हवी असेल तर इथं तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालते. मला थोडीशी पातळ हवी होती म्हणून मी थोडंसं एक अर्धीशी वाटी पाणी याच्यात घालून घेते. भाजी आता मिळून येण्यासाठी एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायले मी. शेंगदाण्याच्या कुटाने भाजी थोडीशी मिळून येते आणि चवीलाही चांगली लागते. थोडंसं हलवून घ्यायचं आता याला. हे एकदा परत थोड्या वेळ आपण एक पाच ते दहा मिनिट शिजवून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं याच्यात. हे आता मीठ घालून झालेलं आहे. यानंतर एक पाच मिनिट आपल्याला ही भाजी परत एकदा मंद गॅसवरती शिजत ठेवायची आहे. यामुळे भाजी आपली मिळून येणार आहे. हे झाकण असं घालून थोडा वेळ शिजत ठेवायचे आहे. आणि हे पहा, आपली भाजी आता तयार झालेली आहे. खूप मस्त दिसायली आणि हिरव्या मिरचीमुळे याची टेस्ट फार वेगळी येते. तुम्ही बघू शकता, पोळी, भाकरी, अगदी भात कशाही सोबत तुम्ही ती देऊ शकता. तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे आणि टिफिनला देखील ही तुम्ही सहज देऊ शकताय. आवडत नाही असं म्हणणारे देखील आवडीने ही खातील. एकदा करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.